डोंगराळे घटनेची पुनरावृत्ती, गंगापूर येथे बालिकेवर अत्याचार. नंदुरबार तालुक्यातील गंगापूर येथे माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली. 3.5 वर्षीय बालिकेवर गावातील एका अल्पवयीन मुलाने बालिकेवर अतिप्रसंग केला. उपचारासाठी बालिकेला जिल्हा रुग्णालयात दाखल केलं असून आरोपी फरार आहे. त्याचा शोध नंदुरबार तालुका पोलीस काल रात्रीपासून घेत आहेत. गंगापूर गावात काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे. गंगापूर येथे घडलेल्या घटनेत मुलाने चॉकलेटचा आमिष दाखवून घराच्या बाजूला पडक्या घरात मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केलाय. दिनांक 23/11/2025 वार रविवार रोजी संध्याकाळी मुलीचे आई वडील शेतातील काम आटोपून गाडी खाली करत असताना घरासमोरील मुलगा चेतन संजय चौरे हा सदर बालिकेला चॉकलेट देण्याच्या बहाण्याने दुकानावर घेऊन गेला. त्याचवेळी त्याने संधी साधून घराच्या बाजूला पडक्या घरात घेऊन त्या मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी मुलीच्या पालकांना संशय आला असता सदर मुलाला अतिप्रसंग करताना बघितले. त्याला पकडण्यासाठी गेले असता तो हातातून निसटून पसार झाला. यावेळी गावकऱ्यांनी त्याच्या घरासमोरील मोटारसायकल व इतर साहित्याची जाळपोळ केली.